राज आणि उद्धव यांच्या फोटोचे ट्विटवरून संजय राऊत यांना चंद्रकांत पाटील यांचा टोला. उद्धवजींना आणि राऊतांच्या शिवसेनेला आता आवश्यकता का निर्माण झाली? मुंबई महानगरपालिकेतील पराभव दिसू लागल्यामुळे शिवसेनेला राजसाहेबांची आठवण, ते दोघे एकत्र आले तर आम्ही व्यूहरचना आखू, चंद्रकांत पाटील. राज आणि उद्धव यांच्या फोटोचं ट्विट करणाऱ्या संजय राऊत यांचं भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी चांगला समाचार घेतलाय. उद्धवजींना आणि राऊतांच्या शिवसेनेला आता आवश्यकता का निर्माण झाली असा सवाल उपस्थित करत राजसाहेबांना पार्टीतून बाहेर जायला कोणी भाग पाडलं असा प्रश्न चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित केला आहे. उद्धव ठाकरे यांचे 75 नगरसेवक eknathshinde यांच्यासोबत गेल्यामुळे आता त्यांना नव्यानं 75 नगरसेवक शोधावे लागणार आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेतील पराभव दिसू लागल्यामुळे शिवसेनेला राजसाहेबांची आठवण आली असा टोला चंद्रकांत पाटील यांनी लगावला आहे. राजसाहेबांनी जावं किंवा नाही हा त्यांचा विषय आहे, मात्र हे मनापासून आहे की स्वार्थासाठी असा प्रश्न उपस्थित करत दोघे एकत्र आल्यावर आमची रचना ठरेल, एक अधिक एक झाल्यानंतर आम्हाला अवघड जाणार आहे, हे दोघे एकत्र आल्यावर फरक पडणार नाही असं आम्ही म्हणणार नाही, ताकद वाढेलच, पण आम्ही काय सोपे आहोत का, आम्ही व्यूहरचना अशी आखू, ही टिप्पणी चंद्रकांत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितली आहे.
असं आहे, उद्धवजींची, संजय राऊतांची, उद्धवजींच्या शिवसेनेची आता ही आवश्यकता निर्माण झाली. अदरवाईज राजसाहेबांना पार्टीतून बाहेर जायला भाग कोणी पडलं? हा इतिहास आहे ना, मी काय माझ्या माणसं सांगत नाही. आणि ते बाहेर पडले, याला किती वर्ष झाली? मग आता तुम्ही अशा अडचणीत आलात की मुंबईमध्ये तुमचे 75 सिटिंग नगरसेवक, 75 सिटिंग नगरसेवक हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले. तुम्हाला 75 आता उमेदवार पहिले नव्याने शोधायचे. अशा वेळेला जवळजवळ मुंबई महानगरपालिकेतला पराभव लक्षात आल्यानंतर तुम्हाला राजसाहेबांची आठवण आली. याच्या आधी कितीतरी वेळा राजसाहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या हितचिंतकांनी इच्छा व्यक्त केली, अरे झालं गेलं विसरू, एकत्र येऊ. म्हणजे राजसाहेबांनी जावं की नाही, दोघांनी एकत्र काम करणं माझा विषयच नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की मनापासून आहे की स्वार्थासाठी, आणि हे दोघे एकत्र आल्यानंतर आमची व्यूहरचना ठरेल ना. म्हणजे 1 अधिक 1 2 झाल्यानंतर अवघड जाणार. आम्ही आणि जयश्री बहिणींचा गट एकत्र आलं की आता काँग्रेसला अवघड जाणारच आहे, किंवा शरद पवार राष्ट्रवादी एकत्र जाणार आहेत, कारण 1 अधिक 1 2 होतच. सो राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यानंतर फरक पडत नाही असं मी म्हणतच नाही, ताकद वाढेलच. आम्ही पण काही सोपे आहोत का? आम्ही त्याची व्यूहरचना आखू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.